ताई, काय नाव आहे तुमचं?
मीनाक्षी शेंडे, सतरा, गुरमुळे लेआउट.
वार्ड नंबर, लेआउट, काय समस्या आहे वार्डातील?
आमच्या इकडे बिलकुल झाडाला येत नाही आणि आज झाडणेवाले आले आणि त्याला म्हटलं की बा काहून नाही येत तुम्ही, तर ते बरोबर आम्हालाच बोलतात.
अच्छा, बोलतात.
आता रोड रोड थोडी आम्ही झाडणार आहे.
अच्छा,
एक दिवस येतं महिन्यातून एकदा.
महिन्यातून एकदा, पण त्यांची ड्युटी तर रोजच असते.
हा, रोज असते ना, तर मग रोज यायला पाहिजे ना, तर महिन्यातून एकदा.
बरोबर.
आता हे पा पुंजान लावून ठेवले आम्ही. आता आम्ही रोडवरचा थोडी कचरा उचलणार आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी रस्त्यावर या ठिकाणी गो- कचरा गोळा करून ठेवलेला आहे, पण या ठिकाणी त्यांनी उचललेला नाही. आता नगर परिषदेत या ठिकाणी घंटागाडी येते किंवा नाही यावर अ,
नाही, घंटागाडी रोज येते आमच्याकडे.
घंटागाडी रोज येतात,
हा, घंटागाडी रोज येते, पण हे रोड झाडायला कोणीच नाही येत.
रोज झाडाला कोणी येत नाही आणि कधी जर आले कचरा जमा करून ठेवतात पण उचलत नाही.
हा, उचलत नाही. आम- वाटल्यास आम्हीच रोड झाडतो आमच्या घरासमोरचे.
आणि पावसाळ्यामध्ये काय समस्या होत असेल ना भरपूर, मग दुर्गंधी.
बिलकुल एवढं मच्छर वगैरे त्या कचऱ्याने पूर्ण हे होतात.
अच्छा,
आम्ही अंदरचा कचरा डब्यातच टाकतो, पण बाहेरचा कचरा थोडी आम्ही हे उचलणार आहे.
आणि मग हा इथं असा कचरा जमा करून ठेवला आहे आणि हवा आली की उडला पूर्ण.
उडला अजून आमच्या घरात येते.
बरोबर. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती अ, घाण या ठिकाणी पडलेली आहे प्रत्येक ठिकाणी.
हे तिकडले घ्या.
तुम्ही पाहू शकता, मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. यांची सरळ सरळ तक्रार आहे की नगर परिषदचे कर्मचारी या ठिकाणी कधी कधीच येतात अ, आणि जर कचरा जर जमा करून ठेवलेला आहे तर कचरा या ठिकाणी उचलण्यासाठी कोणीही येत नाही, अशी यांची तक्रार आहे या ठिकाणी.
एकोणीसशे शहाण्णव पासून या लेआउटची निर्मिती झाली, तेव्हापासून एकोणीसशे शहाण्णव पासून झालेली आहे.
एकोणीसशे शहाण्णव पासून. अच्छा
पण तेव्हापासून लोकांनी प्लॉट घेऊन ठेवलेले आहे, पण ते स्वतः सफाईसुद्धा करत नाही.
अच्छा अच्छा.
स्वतः आम्हालाच म्हणजे बाजूच्या लो- घरवाल्यांनाच स्वतः साफ करा करावे लागतं.
त्यांनी प्लॉट घेऊन ठेवले आणि विसरले, जेव्हा बांधतील तेव्हा साफसफाई करतील.
विसरले, जेव्हा साफसफाई करतील. त्याच पद्धतीनं या गुरमुळे लेआउटमध्ये बगीच्यासाठी राखीव जागा ठेवली होती,
आमच्या प्लॉटचा खूप त्रास आहे.
अच्छा,
तेथे सुद्धा अशाच प्रकारची समस्या निर्माण झालेली आहे. तुम्ही बघू शकता, नाहीच बनलेला आहे.
बगीचा बनलेला आहे का अजूनपर्यंत नाही बनला? किती वर्ष झाले या प्रपोजलला?
या प्रपोजलला आता भरपूर वर्ष झाले, म्हणजे शहाण्णव पासूनच ते रिक्त जागा ठेवली होती जेव्हा प्लॉटिंग पडली तेव्हापासून.
अच्छा,
पण तिथे कसल्याही प्रकारचं ना बगीचा तयार करण्यात आला, ना मुलांसाठी खेळणे साधनं लावण्यात आले, ना कोणाच गोष्टी करण्यात आले
म्हणजे जवळपास आज तीस वर्ष झालेले आहे.
आहे.
तुम्ही म्हणताय की या ठिकाणी अ, अ, एक गार्डनचा प्रपोजल आणलेला होता, पण गार्डन अजूनपर्यंत बनलेला नाही. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अ, तुमच्या समोर दिसत आहे की या ठिकाणी किती घाण कचरा पडलेला आहे. आता कोणाचा प्लॉट आहे या ठिकाणी माहिती नाही, ते तर नाही, पण नागरिकच या ठिकाणी रोज साफसफाई करताय, पण किती साफसफाई करणार आहेत ते सुद्धा थकून जातात आणि रोजचा रोज या ठिकाणी किती अ, कचरा तयार होतो आणि खरोखरच या ठिकाणी साफसफाईची गरज आहे. त्रासलेले आहे वार्ड नंबर सतरा गुरमुळे लेआउट येथील नागरिक.
नाही, या प्लॉटमध्ये पाणी पावसाळ्यामध्ये पाणीसुद्धा जमा राहतात, पण तो पाणी बाहेर निघत नाही. इथे इथे तुंबून राहतात पूर्ण.
पाणी बाहेर निघत नाही.
एक डबकाचं पुरा एक तलाव टाईप, मच्छराचा त्रास बी होतात आणि तलाव टाईप इथे परिस्थिती निर्माण होते.
अच्छा
हा, सापं वगैरे भरपूर येतात. या पूर्वी दोन हजारमध्ये इथे पन्नास सापं असे निघत गेलेले होते आणि लोक इथे मारत सुद्धा गेले होते. न याच माध्यमातून एक मुलगी सुद्धा दगावलेली होती सर्पदंशामुळे.
अच्छा.
याचा तुम्ही डेव्हलपमेंट चार्ज भरला असेल ना याचा आता?
सगळ्याचा डेव्हलपमेंट चार्ज भरलेला आहे.
डेव्हलपमेंट चार्ज भरूनही नगर परिषद आजपर्यंत तुमच्याबरोबर तुमचं काही.
तुमच्यावर लक्ष दिलेलं नाही.
नाही, फक्त आता याच वर्षी फक्त हा ना नाल्या वगैरे झालेले आहे न. यासोबतच म्हणजे आपण बघू शकता का इकडे जे खाली प्लॉट आहे तिथे ह्या याच प्रकारच्या समस्या आहे. त्यासोबतच या बाजूला विहीर आहे.
आणि हा रस्ता वगैरे बांधण्यात आला की हा असाच आहे?
ना, हा असाच आहे.
असाच आहे.
म्हणजे हा अं, दोन हजार स- सहा हा सहाच्या जवळपास याला डांबरीकरण करण्यात आले, तेव्हापासून हा जसा न तसाच आहे.
अच्छा.
हे याला डबल डांबरीकरण सुद्धा करण्यात आलेलं नाही आहे.
पण मला तर या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं डांबरीकरण नाही दिसत आहे. डांबरीकरण या ठिकाणी कुठलंही दिसत नाही आहे. हे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे. कुठे माती पडलेली आहे तर कुठे आपल्याला खड्डे दिसत आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो,
हे फक्त आम्ही आमच्या घरापुरते.
नागरिकांनी या ठिकाणी अ, त्यांचे अ, राहण्यासाठी यां- घर बांधलेलं आहे आणि त्यांच्या सुविधेसाठी त्यांनी ते स्वतःच्या खर्चातून यांनी त्या ठिकाणी त्यांच्यासाठी सुविधा उपलब्ध केलेल्या आहे. पण या ठिकाणची रस्त्याची अवस्था तुम्ही पाहू शकता, अतिशय छोटा रस्ता आणि रोड रस्त्यामध्ये या ठिकाणी कचरा पडलेला आहे, कुठे गोटे पडलेले आहे. कसे काय नागरिक या ठिकाणी राहत असेल, नागरिकांना किती त्रास होत आहे. नगर प्रशासनाने या ठिकाणी दखल घ्यावी अशी त्यांची अ, एक कळकळीची विनंती आहे आणि लवकरात लवकर या ठिकाणी साफसफाई करण्यात यावी आणि जे साफसफाई जे कर्मचारी आहे त्यांना या ठिकाणी वे- वेळेवर रोज पाठवण्यात यावे असं येथील वार्ड नंबर सतरा गुरमुळे लेआउट येथील नागरिकांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन राहुलसह मी शेखर पाटील, न्यूज नरखेड.